हाय फ्रेंड्स, बघा मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश बाराखडी कशा पद्धतीनं लक्षात ठेवायची किंवा कशा पद्धतीनं पाठ करून घ्यायची हे व्यवस्थितपणे पाहिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे की जोड शब्दांची इंग्लिशमध्ये स्पेलिंग कशी लिहायची. बघा पाहूया, आपण हे पाहिलं की समजा की सु र ज हे नाव आहे, याचं स्पेलिंग कसं लिहिणार. स साठी इंग्लिशमध्ये एस असतं, पहिल्या उकारासाठी यू, र साठी आर, र ला काना मात्रा वेलांटी नाही म्हणजे या ठिकाणी ए चा वापर करणार आणि ज साठी जे, याला काना मात्रा वेलांटी नाही तरी सुद्धा आपण या ठिकाणी याचा वापर करत नाही कारण हे शेवटी आलेलं आहे म्हणून. ठीक आहे, हे आपण पाहिलेलं आहे. आता बघा इंग्लिश जे जोड शब्द आहेत ते कशा प्रकारे त्याची स्पेलिंग लिहायची असते. बघा प आणि ल, प आणि ल हा एक शब्द आहे, तर याची स्पेलिंग तुम्ही कशी लिहिणार, ज्याप्रमाणे आपण बाराखडी शिकलोय त्या प्रकारे जर विचार केला तर बघा प साठी पी, याला काना मात्रा वेलांटी नाही म्हणून ए आणि ल साठी एल, प ल. ठीक आहे, पण समजा हे जर एकमेकाला जोडलेलं असतं, हे प्ल झालं असतं तर काय केलं असतं, तर प आणि ल जोडलेलं आहे म्हणजेच या ठिकाणी लगेच आपण ल चा वापर करणार, प्ल. ठीक आहे, हे समजलं. या ठिकाणी हे एकमेकाला जोडलेलं नाही म्हणून आपण एचा वापर केला, एकमेकाला जोडले म्हणून आपण एचा वापर केला नाही. आता तुम्हाला समजलं असेल की आपण एचा वापर का करतो. जर एचा वापर आपण नाही केला तर ते अक्षर एकमेकाला जोडलेलं असतं. ठीक आहे, एचा वापर नाही केला तर. तसंच बघा आता जे जोड शब्द आहेत त्यांचे स्पेलिंग कसे लिहायचे, हे पाहिलं आपण प्ल. आता समजा प्ला असतं तर प साठी पी, ल साठी एल आणि कान्यासाठी ए. तसंच प्लू असतं तर प साठी पी, ल साठी एल आणि उकारासाठी you, प्लू. प्ली, प साठी पी, ल साठी एल आणि पहिल्या वेलांटीसाठी I, plea. Play, प साठी पी, ल साठी एल आणि एक मात्र्यासाठी ई, प्ले. प्लो, प साठी पी, ल साठी एल आणि एक कान एक मात्र्यासाठी ओ, प्लो.
प्लय, प साठी पी, ल साठी एल आणि दोन मात्र्यासाठी ए आय. तर हे तुम्हाला समजलं असेल. बघा जोड शब्दांची थोडक्यात ही बाराखडी तुम्हाला पाहायला भेटते या ठिकाणी, प्ल, प्ला, प्ली, प्लू. तर असे थोडे शब्द असतात, जसं की स्ट, स ला ट जोडलेला आहे, स साठी यस आणि टी साठी ट साठी टी, स्ट. स्टा, स साठी यस, ट साठी टी आणि कान्यासाठी ए. स्टी, स साठी यस, ट साठी टी, पहिल्या वेलांटीसाठी I, स्टी. स्टू, स साठी यस, ट साठी टी, पहिल्या उकारासाठी you. Stay, स साठी यस, ट साठी टी, एक मात्रेसाठी ई, स्टी, स्टे. स्टो, स साठी यस, ट साठी टी, एकाना एक मात्र्यासाठी ओ, स्टो. तर हे तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे. आता बघा जोड शब्द कशा प्रकारे त्याची स्पेलिंग लिहायची किंवा कशा प्रकारे वाचायचं. जसं की बघा हा शब्द स्टी म, हा एक जोड शब्द आहे, याची स्पेलिंग कशी लिहिणार? स साठी यस, ट साठी टी, पहिल्या वेलांटीसाठी आय, म साठी यम, स्टीम. आता बघा ब्लू म, या ब साठी बी, लगेच अक्षर पुढचं जोडलेलं आहे कुठलं, ल म्हणजे यल, त्याला उकार आहे म्हणजे यू आणि म साठी यम, ब्लूम. प्लम हा शब्द कसा लिहिणार बघा, प साठी पी, ल साठी यल. आता याला काना मात्रा वेलांटी नाही, प्ल, याला काना मात्रा वेलांटी आहे का नाही, म्हणजे या ठिकाणी याचा वापर करणार प्ल आणि नंतर म साठी यम, प्लम. आता बघा प्ली हा, प्ली हा, प साठी पी, ल साठी यल, पहिल्या वेलांटीसाठी आय आणि ह साठी एच, कान्यासाठी ए, प्ली हा, अशा प्रकारे. तसंच स्लो आणि प, स साठी यस, ल साठी यल, एक काना एक मात्रेसाठी ओ आणि प साठी पी, स्लोप.
स्टी पा. स साठी एस, ट साठी टी, पहिल्या वेलांटीसाठी आय, प साठी पी आणि ए साठी काना, काण्यासाठी ए, टी पा. तर हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा इंग्लिश शब्दांचं वाचन शिकूया. जसं की या ठिकाणी दिलेला आहे हा शब्द, तर हा शब्द वाचताना तुम्ही कसं वाचणार बघा. स आहे, सला डायरेक्ट म जोडलेला आहे, स्म, त्याला डबल ओ समोर आलेला आहे म्हणजे दुसरा उकार आहे आणि टी एच म्हणजे थ, स्मू थ. तसंच हा शब्द प आहे, प ला ल जोडलेला आहे, ओ म्हणजे एक काना एक मात्रा, पुढे आहे ट, ट ला एक काना एक मात्रा, प्लो टो. पुढे बघा आणखीन काही शब्द पाहूया. जसं की हा आहे सी एल आय पी, हा शब्द कसं वाचणार बघा. क, क ला ल जोडलेला आहे, क्ल, त्याला पहिली वेलांटी क्ली आणि प, क्लिप. तसंच बघा हा शब्द स, स ला ट, त्याला पहिली वेलांटी आणि प, टीप. तर असे शब्द तुम्हाला सहजपणे वाचता येतील जर तुम्ही मागचा आणि हा व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहिला तर. ठीक आहे, काही गोष्टी समजल्या नसतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. Thanks for watching.